म्हणजे संख्याज्ञानावर जे मागील परीक्षेत आलेले प्रश्न होते त्यांचा आज आपण अभ्यास करणार आहोत. बघा, दोन हजार एकोणीसला हा प्रश्न आलेला होता की which of the following statement is correct, म्हणजे खालीलपैकी कोणतं विधान बरोबर आहे. Zero is a odd number, म्हणजे झिरो ही विषम संख्या आहे. Zero is an even number, म्हणजे झिरो शून्य ही एक समसंख्या आहे. Zero is a prime number, zero is neither odd or nor even number, म्हणजे शून्य ही तिसरा ऑप्शन होता zero is a prime number आणि चौथा ऑप्शन होता शून्य ही विषम आणि समसंख्या नाही. जेव्हा आपण समविषम संख्या शिकवत होतो तेव्हा हा मुद्दा सांगायचा राहिला होता, तर आता इथं क्लिअर करतो. तर झिरो जो आपण मग तुम्हाला मी क्लिअर करतो. बघा, समसंख्या कोणाला म्हणतो? ज्या संख्येच्या शेवटी दोन, चार, सहा, आठ आणि शून्य असतो त्याला आपण काय म्हणतो? समसंख्या. आणि ज्या संख्येच्या शेवटी म्हणजे सम म्हणजे इवन नंबर, ओके. आणि ज्या संख्येच्या शेवटी एक, तीन, पाच, सात आणि नऊ असतो त्या संख्यांना आपण काय म्हणतो? विषम संख्या म्हणजे ऑड नंबर, ठीक आहे. परंतु झिरो हा असा नंबर आहे, झिरो, जो neither odd or nor even, शून्य समही नाही आणि विषमही नाही. पण काही ठिकाणी बरेचसे जण म्हणतात गणित चर्चावाले की शून्याला सम मानतात, ठीक आहे. हा जरा कन्फ्युजन आहे या प्रश्नामध्ये, परंतु आपल्या पुस्तकात मात्र आन्सर कीमध्ये त्यांनी उत्तर दिलेलं आहे zero is neither odd or nor even number, ठीक आहे. चलो next, what is the sum of the place value of five in the number किती आहे? Five lakh eighty four thousand three fifty six, okay. म्हणजे पाच लाख चौऱ्याऐंशी हजार तीनशे छप्पन या संख्येतील पाच या अंकाची दर्शनी किमतीची बेरीज किती आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता नीट बघा हां, तुम्हाला प्लेस व्हॅल्यू विचारली आहे. आता ॲक्च्युली वरती प्लेस व्हॅल्यू आहे आणि मराठीत करताना दर्शनी किंमत झाली, ठीक आहे. दर्शनी किंमत नाही येणार, त्याचं मराठी ट्रान्सलेट काय होणार? स्थानिक किंमत पाहिजे. काय पाहिजे? स्थानिक किंमत पाहिजे होतं, ठीक आहे. कारण की प्लेस व्हॅल्यू म्हणजे काय? स्थानिक किंमत. आणि जर इथं फेस व्हॅल्यू राहिली असती तर मग आपण दर्शनी किंमत घेऊ, ठीक आहे. तर इथं काय म्हटलंय? स्थानिक किमतीची आपल्याला बेरीज करायची आहे. तुम्ही जर नीट बघितलं बघा, या ठिकाणी या संख्येमध्ये किती वेळा पाच आला आहे? दोन वेळा. हा पहिला पाच आहे आणि हा, बरोबर, पहिला जो पाच आहे त्याचं स्थान लक्ष स्थान आहे, बरोबर की नाही? आपण पाच लाख म्हणतो की नाही, म्हणजे त्या पहिल्या जो पाच आहे त्याचं स्थानिक किंमत किती येणार? पाच. आणि त्याच्या पुढे किती किती अंक आहेत बघा बरं, एक दोन तीन चार पाच अंक आहेत. मग पाच झिरो ठेवा, एक दोन तीन चार चार आणि पाच, ओके. म्हणजे ही पाच लाख झाली त्याची किंमत.
आणि दुसरा जो पाच आहे तो दशक स्थानावर आहे, मग त्याची किंमत किती येणार? पन्नास, बरोबर की नाही? आणि आपल्याला काय करायचं आहे, यांची तुम्हाला बेरीज करायची आहे. दोघांची काय करायची आहे? बेरीज. मग तुम्ही जर यांची बेरीज केली पाच लाख आणि पन्नासची काय येणार? हे बघा, झिरो पाच आणि शून्य पाच, हे तीन शून्य जसेच्या तसे आणि हा पाच, बरोबर? किती आली? पाच लाख पन्नास. किती आली? मग पाच लाख पन्नास कुठे आहे बघा, ऑप्शन नंबर फोर. ओके, चलो next, the difference between the greatest and the smallest five digit numbers formed by the digits zero, three, six, seven and nine without repetition. मराठीत सांगतो, झिरो, तीन, सहा, सात आणि नऊ हे अंक जर एकदाच वापरून तयार होणाऱ्या पाच अंकी सर्वात मोठी आणि सर्वात लहान संख्येतील फरक आहे. मी तुम्हाला जेव्हा शिकवलं होतं नंबर सिस्टम, त्याच्यात सांगितलं होतं की नाही असे प्रश्न येतात. मग याच्यापासून आपल्याला सर्वात मोठी कोणती संख्या तयार होईल ती काढावी लागेल आधी, बरोबर? मग सर्वात मोठी काढताना आपण काय करत असतो, मोठा अंक आधी घ्यायचा, नऊ, मग सात, मग सहा, तीन आणि सर्वात शेवटी तीन. हा झाली सर्वात मोठी, okay, greatest five digit number. आणि आपल्याला स्मॉलेस्ट फाय डिजिट नंबर बनवायचा असेल तर काय करतो आपण, चढत्या क्रमाने संख्या लिहितो, बरोबर की नाही? सर्वात आधी काय लिहिणार आपण, समजा तुम्हाला मी सांगितलं होतं कसं बनवतो बघा आपण, सर्वात लहान अंक कोणता आहे? झिरो, मग नंतर तीन, नंतर सहा, मग नंतर सात आणि नंतर शेवटी नऊ, बरोबर? ही झाली लहान, परंतु ही आपल्याला काय म्हटली पाच अंकी, तर आपल्याला ही चारच अंकी झाली, बरोबर की नाही? मग हा झिरो आपण इथं ठेवत असतो, आहे की नाही, तीन नंतर. मग लहान कोणती संख्या झाली, थ्री, झिरो, सिक्स, सेवन आणि नाईन. यांचा काय म्हटलं त्यांनी, फरक. काय विचारलं आहे, फरक. फरक करताना मी तुम्हाला काय सांगितलं होतं, वजाबाकी करायची, ठीक आहे. मग झिरोमधून नाव नाईन जात नाही, मग तो काय येणार दहा, याच्याकडून उसना घेणार, बरोबर की नाही? मग तो दहा झाला, दहामधून नऊ गेला एक, याने याला एक दिल्यामुळं हा दोन होऊन जातो, पण दोनातून सात जातो का नाही, मग हा दोन परत सहाकडे जाणार, हा सहा त्याला एक देणार, मग हा दोन काय होणार बारा होणार, सहाकडं फक्त पाचच उरले, बारातून सात गेले पाच, पाचातून सहा जात नाही, परत हा पाच याच्याकडे जाणार, हा याला एक देणार, मग हा पाचाचा पंधरा होणार, याच्याकडे फक्त उरला सहा, पंधरातून सहा गेले नऊ, सहातून शून्य गेला सहा आणि नवातून तीन गेला सहा. मग काय उत्तर आलं double six nine five one. मग कुठे आहे option number three. Okay, next आता find the differences between the five digits greater and five digit smaller number with different digits. म्हणजे एक अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या पाच अंकी सर्वात मोठी आणि सर्वात लहान संख्येतील आपल्याला काय काढायचं आहे, फरक काढायचा आहे. मग पाच अंकी सर्वात मोठी रक कोणती मला सांगा बरं. आपण मी तुम्हाला सांगितले सर्वात मोठी विचारली तर नऊ लिहायचे, बरोबर की नाही? किती वेळा नऊ, पाच वेळा, दोन, तीन, चार आणि पाच. ही झाली सर्वात मोठी पाच अंकी. आणि सर्वात लहान लहान जर विचारलं तर आपण काय सांगणार? एक आणि त्याच्यावर शून्य तेवढं ठेवायचे, बरोबर की नाही? एक आणि त्याच्यावर चार शून्य, एक दोन तीन चार, बरोबर की नाही? पाच अंकी सर्वात लहान ही झाली. यांच्यातला काय विचारलं आहे? फरक म्हणजे वजाबाकी. नवातून शून्य गेला नऊ, नऊ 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 आणि नवातून एक गेला आठ, बरोबर की नाही? अच्छा, याच्यामध्ये एक मिस्टेक अशी झाली, त्यांनी काय म्हटलं होतं, एक अंक एकदाच वापरायला सांगितलेला होता. आपण काय केलं, हे रिपीट वापरले की नाही, म्हणून दिस is the wrong. ठीक आहे, आपण काय करणार, एक अंक एकदाच वापरू. ठीक आहे, मग एक अंक जर एकदा वापरला तर कसं होणार बघा, सर्वात मोठा अंक कोणता आहे, नाईन. मग आता नाईन डबल वापरता येत नाही, मग आपण एट घेणार, मग सेवन घेणार, मग फाय, सिक्स, मग फाय. ओके, ही झाली पाच अंकी सर्वात मोठी, एक अंक जर एकदाच वापरला तर. आणि सर्वात लहान, आता सर्वात लहान म्हणजे आपण कसं घेणार बघा, झिरोपासून सुरुवात करणार, एक झिरो एक दोन तीन आणि चार, बरोबर. परंतु पाच अंक पाच अंक तर झाले, पण ही संख्या काय सांगितली, पाच अंकी होत नाही, म्हणून आपण हा झिरो काय करणार, एक नंतर ठेवणार, एक झिरो टू थ्री फोर. ओके, मग यांचे काय करणार, वजाबाकी. पाचातून चार गेला एक, सहातून तीन गेला तीन, सातातून दोन गेला पाच, आठातून झिरो गेला आठ आणि नाईन मायनस वन एट. काय उत्तर आलं मग, double eight five three one, option number two. ठीक आहे, बघा कधी कधी आपण आन्सर काढताना कसं चुकतो त्याचं लाईव्ह डेमो झाला आज, बरोबर की नाही? मग या गोष्टी लक्षात ठेवायच्या. आता त्यांनी तो जर ऑप्शन दिला असता ना तर आपलं उत्तर चुकलं असतं, बरोबर की नाही? म्हणजे एक अंक व्यवस्थित प्रश्न वाचणं पण महत्त्वाचं आहे. Next, <clears throat> using the different digits find the smallest four digit number in which nine in the tens place. म्हणजे आता इथं पण बघा एक अंक एकदाच वापरायला सांगितलं आहे. ठीक आहे, एक अंक एकदाच वापरून तयार होणारी चार अंकी सर्वात लहान अशी संख्या निवडा जे जिच्या दशकस्थानी नऊ असेल. आता बघा <clears throat> आपण जर सांगितलं सर्वात अंक चार अंकी लहान एक अंक एकदाच वापरून आत्ताच आपण लिहिली होती, काय लिहिली होती आपण, असं लिहितो की नाही, झिरो वन टू थ्री, ही चार अंकी झाली का? नाही, हा एकला आपल्याला झिरोला एक नंतर ठेवावा लागेल, बरोबर. मग काय होणार संख्या, वन झिरो टू थ्री, बरोबर. पण काय म्हटलं त्यांनी, दशकस्थानी काय पाहिजे आपल्याला, नऊ. मग याच्यात नऊ पण घ्यावं लागेल. मग आपण तर चार अंकी बनवायची तर चारच अंक पाहिजे, मग आपण हा तीन कट कट करून घेणार आणि त्याच्या जागी काय ठेवणार, नऊ. परंतु नऊ त्यांनी कुठं म्हटलं आहे, दशकस्थानी. मग दोनच्या आधी आपण काय ठेवणार, इथं इथं नऊ ठेवणार, इथं काय ठेवणार, नऊ, म्हणजे वन झिरो नाईन टू होणार ती संख्या, समजलं की नाही? मग सर्वात अंक लहान हेच आहेत, एक झिरो आणि दोन, ते तर घेतलेच. आणि मग चौथा अंक मात्र आपल्याला तीन न घेता काय घ्यावं लागेल, नऊ, कारण की त्यांनी दशकस्थानी नऊ म्हटले, मग नऊ आपण दशकस्थानी ठेवले. ओके, मग काय झालं उत्तर, वन झिरो नाईन्टी कुठे, ऑप्शन नंबर टू. ओके, Next, <clears throat> which is the smallest five digit number formed by digits five one six when two digits can be used twice? बघा नीट, म्हणजे पाच एक सहा यापैकी दोनदा वापरून दोन अंक दोनदा वापरता येतील आपल्याला इथं. लहानात लहान पाच अंकी संख्या कोणती तयार होणार? आता बघा हे जे अंक आहेत याच्यापासून कोणती संख्या तयार होईल मला सांगा. सर्वात लहान, मग आपण सर्वात लहान कोण आहे? एक, मग नंतर मोठा थोडासा पाच आणि नंतर सहा, बरोबर की नाही? ही तीन अंकी झाली. आपल्याला काय बनायचे? पाच अंकी. पाच अंकी बनवण्यासाठी याच्यातले दोन अंक आपल्याला रिपीट करायला लागतील. मग कोण रिपीट करणार? जो लहान आहे तोच रिपीट करू आपण, सांगितलं होतं की नाही तुम्हाला. मग एक, आता ही चार अंकी झाली आणि आपल्याला काय म्हटलं आहे की दोनदाच वापरू शकतो. आता एक आपण रिपीट करू शकत नाही, बरोबर की नाही? मग आपण आता त्याच्यापेक्षा थोडासा मोठा पाच रिपीट करू, बरोबर की नाही? मग ही झाली पाच अंकी संख्या. Double one double five six, कुठे आहे double one double five six? Option number three. Okay, next, <clears throat> which of the following numbers only one prime number lie? म्हणजे खालीलपैकी खालीलपैकी दिलेल्या कोणत्या संख्यांदरम्यान एकच मूळ संख्या आहे? तुम्हाला माहिती आहे चाळीस आणि पन्नासमध्ये कोणकोणत्या मूळ संख्या आहेत त्या तुम्हाला माहिती पाहिजे, समजलं की नाही? एक्केचाळीस आणि त्रेचाळीस दोन मूळ संख्या तिथं, बरोबर की नाही? एक्केचाळीस आणि त्रेचाळीस. साठ आणि सत्तरमध्ये कोणत्या आहेत ते तुम्ही लक्षात घ्या. ऐंशी आणि नव्वदमध्ये सुद्धा मला वाटतं त्र्याऐंशी आणि सत्त्याऐंशी आहे, बरोबर की नाही? इथं पण दोन मूळ संख्या आहेत. साठ आणि सत्तरमध्ये पण दोन असतील. नव्वद आणि शंभरमध्ये मात्र एकच मूळ संख्या आहे, कोणती? नाईंटी सेवन. ठीक आहे, मग ऑप्शन काय येणार? नव्वद आणि शंभरमध्ये नव्वद आणि शेवटच्या लाईनीत आपण बघितलं होतं की नाही एकच मूळ संख्या असते, ninety seven. What is the question when seventy six thousand seventy six is divided by thirteen? दोन हजार अठराला आलेला प्रश्न आहे हा. शहात्तर हजार झिरो शहात्तर, ओके, तेराने भागल्यास भागाकार. आता सरळ सरळ भागाकार करायचा आहे, मग उभा भागाकार तुम्हाला जमला पाहिजे. शहात्तर हजार झिरो शहात्तर डिवायडेड बाय थर्टीन. ठीक आहे, मग आपण काय करू शकतो, सातला तर भाग जात नाही, डायरेक्ट शहात्तर घेऊ. ठीक आहे, मग तेरा एक तेरा, तेरा पंचे पासष्ट, मग शहात्तरमधून पासष्ट गेले किती राहिले? हा शहात्तर आहे, त्याच्यामधून आपण पासष्टने भाग दिला, किती उरले? अकरा उरले, बरोबर. अकरा पण हा झिरो, हा झिरो जर आपण त्याच्यावर ठेवला तर एकशे दहा झाले, बरोबर की नाही? मग एकशे दहा म्हणजे तेरी आठी चारोसे, पुढचा भाग किती जाईल मग? तेरी आठे चारोसे. मग या एकशे दहामधून एकशे चार काढला तर उरले किती? सहा उरले. परंतु हा सात त्याच्यावर ठेवावा लागेल पुढं, मग सदुसष्ट होणार.
परत तेरा पंचे पासष्टने भाग जाणार, बरोबर की नाही? मग सदुसष्टमधून पासष्ट गेले दोन उरला. परत हा सहा त्याच्यावर ठेवायचा, सव्वीस झाला. मग तेरा दुना सव्वीस, सव्वीसमधून सव्वीस गेले झिरो, बरोबर की नाही? मग किती उत्तर आलं आपलं? फाय एट फाय टू हे उत्तर आहे बघा. हे जे दिसते तुम्हाला हे आपलं उत्तर आहे फाय एट फाय टू. ठीक आहे. हो भागाकार ज्याला जमत नसेल त्याने प्रॅक्टिस करा, त्याच्यावर आपण एक नवीन एक सेशन घेऊ. ठीक आहे. मग फाय एट फाय सी कुठे येते? Five eight five two option number two. ठीक आहे. नेक्स्ट, आता which one is the smallest number. आता खाली चार संख्या दिल्या आहेत तुम्हाला, त्याच्यापैकी स्मॉलेस्ट नंबर ओळखायचा. ठीक आहे. मग आपण काय करणार, सर्वात आधी जे शेवटचं स्थान असतं हजार, आता चार अंकित म्हणजे हजार स्थान आहे. मग सुरुवातीला बघा पहिले पहिले अंक तुम्ही नीट करा, सगळे सात सात आहेत, बरोबर की नाही? मग सगळ्या सारखंच झाले. मग आपण सात आता काय करणार, हजारच्या नंतरचं स्थान म्हणजे शतक. ठीक आहे. मग शतक चेक करा बरं. शतक जर तुम्ही चेक केले बघा, इथं चार शतक आहे, इथं एक शतक आहे, इथं नऊ आणि इथं पाच. मग लहान कोण आहे? एक शतक. मग हीच लहान संख्या झाली. समजलं की नाही? Option number two. Next, the difference between the smallest number of six digits, सहा अंकी बरं का, and the largest number of four digits. आता लहानात लहान सहा अंकी संख्या आणि मोठ्यात मोठी चार अंकी संख्या याच्यातली तुम्हाला काय म्हटलं आहे, डिफरन्स म्हणजे फरक, म्हणजे वजाबाकी करायची. मग लहानात लहान सहा अंकी संख्या कोणती आहे? <clears throat> तुम्हाला मी सांगितलंय स्मॉलेस्ट नंबर लिहिताना आपण काय करत असतो, एक लिहित असतो, एक, आणि त्याच्यावर झिरो ठेवत असतो. एक दोन तीन चार पाच, सहा अंकी बनवायची आहे ना, मग पाच ठेवून द्या आणि एक, असे सहा अंक झाले. आता एक म्हणजे किती झाले, एक लाख, बरोबर की नाही? मग या एक लाखातून आपल्याला मोठ्यात मोठी चार अंकी संख्या, मग नऊ आपण चार वेळा लिहिणार, एक दोन तीन चार, ही झाली. याच्यातला आपल्याला फरक काढायचा आहे. समजा मी जर इथं आता याच्यातून नऊ हजार नऊशे नव्याण्णव वजा केले, ठीक आहे, मग ही हातच्याची वजाबाकी ज्याला येते त्याला सोपं आहे, बरोबर की नाही? पण ज्याला हातच्याची जास्त वजाबाकी जमत नाही, हे बघा झिरोतून नऊ जातो का? नाही. मग हा इकडं जाणार, पण झिरो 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 हा, त्याच्यापेक्षा काय करायचं, याच्यामध्ये जर आपण एक मिळवून टाकला समजा, मग काय होतो रे, नऊ हजार नऊशे नव्याण्णवमध्ये दहा हजार होऊन जातो, माहिती आहे ना तुम्हाला? मग आपण काय करू, नऊ हजार नऊशे वजा करण्यापेक्षा काय करू, दहा हजार वजा करून टाकू. ठीक आहे, मग दहा हजार आपण वजा करून टाकू. शून्यातून शून्य गेला, शून्य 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 शून्य, आणि हा मात्र दहातून एक काढायचा, किती झाले, दहातून नऊ एक गेला नऊ, नव्वद हजार झाले, बरोबर. परंतु आपण काय वजा करायला पाहिजे, नऊ हजार नऊशे व नव्याण्णव वजा करायचे, तर आपण एक एक्स्ट्रा वजा केला आहे की नाही, मग तो त्याच्यात मिळून टाका, बरोबर की नाही. हा आपण एक्स्ट्रा ॲड करून टाकू आता त्याच्यात, जो आपण कमी वजा केला होता. तर काय उत्तर आलं मग, नव्वद हजार एक. कुठे आहे नव्वद हजार एक उत्तर?
Option number one. समजलं की नाही? नेक्स्ट, आता which one of the following is the correct statement of number fifty six आणि एटी फोर. छप्पन आणि चौऱ्याऐंशीबद्दल कोणते स्टेटमेंट करेक्ट आहे बघा. Both the numbers are prime number. दोन्ही मूळ संख्या आहेत का? हे तर चुकीचं आहे. छप्पन आणि हे तर समसंख्या आहेत. समसंख्या कधीच काय मूळ संख्या नसतात दोन सोडून. नंतर both the numbers are co prime, म्हणजे सहमूळ संख्या आहेत का त्या? को प्राईम नंबर सांगितलं होतं का मी सांग एक्सप्लेन करताना? को प्राईम म्हणजे असं की त्यांचे जेव्हा आपण अवयव काढत असतो किंवा विभाजक काढत असतो छप्पन आणि चौऱ्याऐंशीचे, तर त्याच्यामध्ये फक्त एकच कॉमन निघतो. तर आता छप्पन आणि चौऱ्याऐंशी बघितलं तर याच्यात दोन कॉमन निघेलच, कारण की समसंख्या आहे, बरोबर की नाही? याला आपण असं लिहू शकतो ना, दोन गुणिले अठ्ठावीस असं लिहू शकतो. दोन गुणिले अठ्ठावीस आणि याला चौऱ्याऐंशीला सत्तावीस दोन चौऱ्याऐंशी होतात, बरोबर की नाही? मग कॉमन आला की नाही दोन, मग या सहमूळ संख्या होतील का? नाही. नंतर both the numbers are multiple of चौदा, म्हणजे चौदाचे गुणक आहेत. आता चौदा चौदाच्या पाड्यात येतात का या? चौदाचा पाडा पाठ पाहिजे. चौदा चौक छप्पन, चौदा सक चौऱ्याऐंशी, बरोबर की नाही? मग हे फक्त उत्तर बरोबर वाटतंय, बरोबर. आणि शेवटचा ऑप्शन तरी वाचून घ्या. Both the numbers are odd, म्हणजे दोन्ही संख्या विषम आहेत का? नाही, आता समसंख्या आहे, म्हणजे बाकी सर्व तिन्ही चुकीचे आहेत, ऑप्शन थ्री बरोबर आहे. समजलं की नाही? बघा असे पण प्रश्न येतात तुम्हाला पाड्यावरचे, आहे की नाही? नेक्स्ट, आता कधी आला होता तो प्रश्न? दोन हजार सोळाला आला होता, ठीक आहे. आता आपण दोन हजार पंधराचा प्रश्न बघू. Five digits greatest number to be formed with the help of seven two four eight and zero, म्हणजे सात दोन चार आठ आणि झिरो हे अंक एकदाच वापरायचे आहेत आणि तयार होणारी पाच अंकी मोठ्यातली मोठी संख्या आपल्याला तयार करायची आहे. आता एकदम सोपा प्रश्न आहे हा, बरोबर की नाही? कसं घेणार? सर्वात मोठा कोण आहे त्याच्यात? आठ, मग नंतर कोण आहे? सात, नंतर कोण आहे? चार, नंतर दोन आणि शेवटी झिरो. एकदम सोपा प्रश्न दोन हजार पंधराला. आता एवढे सोपे प्रश्न येत नाही. सत्याऐंशी हजार चारशे वीस कुठे आहे? Option number three. Okay, next, which statement is true for eleven and twenty one. ठीक आहे, दोन हजार पंधरासाठी आलेला प्रश्न आहे हा. अकरा आणि एकवीसबद्दल सांगा. दोन्ही विभाज्य संख्या आहेत, दोन्ही समसंख्या आहेत, दोन्ही सहमूळ संख्या आहेत, दोन्ही तीनचे गुणक आहेत. बघा, म्हणजे डिव्हिजिबल नंबर्स त्या तर नाही आहेत, बरोबर की नाही? इवन नंबर्स आहेत का ते? नाही, या तर विषम नंबर आहेत, बरोबर की नाही? मग पहिलं दुसरं statement wrong. Both are co prime numbers. हां, तुम्ही जर नीट बघितलं अकरा आणि एकवीसचे जर आपण अवयव काढले, बघा एक आणि अकरा हे त्याचे अवयव आणि एक आणि एकवीस हे याचे अवयव, बरोबर की नाही?
किंवा अजून काय करू शकतो आपण, अजून अवयव आहेत त्याचे सांगतो मी तुम्हाला. एकवीसचे अवयव कसं काढणार बघा, एक एकवीस वेळा आणि तीन सात वेळा, हे त्याचे अवयव, बरोबर की नाही. मग आता मला सांगा, एक सोडून कोणी आहे का कॉमन त्यांच्यामध्ये? नाही. मग या अशा जर संख्या राहिल्या यांना काय म्हणायचं? सहमूळ, एकमेकांच्या सहमूळ. जरी तुम्हाला वाटत असेल हा मूळ संख्या नाही आहे, परंतु अकरा आणि एकवीस एकमेकांच्या सहमूळ म्हणतो आपण. का? कारण की त्यांच्यामध्ये कॉमन फक्त एकच असतो. ठीक आहे, मग या एकमेकांना काय म्हणणार? सहमूळ संख्या आहेत. ठीक आहे, आणि चौथा ऑप्शन काय होता? तीनचे गुणक आहेत, म्हणजे तीनचा मल्टिपल एकवीस तर आहे पण अकरा नाही आहे, बरोबर की नाही. म्हणून आणि डिव्हिजिबल म्हणजे पूर्ण भाग जातो असं. पहिला जो ऑप्शन होता डिव्हिजिबल नंबर्स, ठीक आहे, त्याचं पूर्ण डिव्हिजिबल नाही, म्हणून option three is the correct. ते को प्राईम नंबर आहेत. को प्राईम म्हणजे काय? अशा संख्या ज्यांच्यामध्ये कॉमन जर अवयव काढले आपण त्याचे, ठीक आहे, म्हणजे त्याचे फॅक्टर्स जर काढले तर एकच कॉमन निघतो, त्याला म्हणायचं को प्राईम. जरी दोन त्यांच्यामधला दोघांमधला प्राईम नंबर असेल किंवा नसेल. ठीक आहे, नेक्स्ट आता five digits greatest odd number to be formed with the help of three five seven nine and zero. बघा नीट बघा बघा त्यांनी काय म्हटलं, त्यांनी पाच अंकी सर्वात मोठी विषम संख्या. आता एक शब्द त्यांनी ॲड केला आहे, कधीचा आहे प्रश्न हा? दोन हजार चौदाला आलेला प्रश्न. ऑड नंबर सांगितला आहे आपण. चला ठीक आहे, ऑड ऑड आणि इव्हनचा विचार न करता, सम विषमचा विचार न करता संख्या तयार करून घ्या ती सर्वात मोठी. ठीक आहे, मग नऊ सात त्याच्यापेक्षा लहान कोण आहे पाच आणि तीन आणि सर्वात शेवटी झिरो, ही आपली पाच अंकी झाली, बरोबर. पण त्यांनी काय म्हटले विषम अंक, बरोबर. मग आपण काय करणार, जो सर्वात लहान असेल तो शेवटी ठेवणार. मग आता सर्वात लहान कोण आहे? झिरो होता, परंतु तो सम आहे, बरोबर की नाही. आपण काय करणार, यांची आदलाबदल करून टाकू, हा तीन इथून फोडून टाकणार आणि हा शेवटी लिहिणार. ठीक आहे, मग आता झाली की नाही, ज्या संख्येच्या शेवटी मी सांगितलं होतं एक तीन पाच सात नऊ येतात ते विषम संख्या होऊन जाते. हे तीन आला म्हणजे विषम संख्या झाली. मग काय उत्तर आलं आपलं? सत्त्याण्णव हजार पाचशे तीन. कुठे सत्त्याण्णव हजार पाचशे तीन, ऑप्शन थ्री. ओके, नेक्स्ट आता लास्ट क्वेश्चन घेऊ मला वाटतं, मग बाकीचं उद्या घेऊ आपण. ठीक आहे, कारण की बाकी मला आता आठवी आणि पाचवीचा पण वर्ग आहे माझ्याकडं, त्याचे पण व्हिडिओ बनवावे लागतात, त्याच्यामुळे मला वेळ मिळत नाही. ठीक आहे, समजून घ्या, पण आपण पूर्ण सिलेबस कव्हर करणार. नेक्स्ट दोन हजार तेराला आलेला प्रश्न, highest two digit prime number, सर्वात मोठी दोन अंकी मूळ संख्या. आता सेम प्रश्न रिपीट झालेला आहे. तुम्हाला मी सांगितलं होतं की जेव्हा आपण नव्वद आणि शंभरची लाईन बघितली, नव्वद ते शेवटच्या लाईनीत एकच मूळ संख्या असते, ती कोणती असते? सत्त्याण्णव, बरोबर की नाही. मग त्याच्यानंतर डायरेक्ट त्याच्यानंतरची मूळ संख्या कोणती आहे? डायरेक्ट एकशे एक, एकशे तीन, एकशे सात आणि एकशे नऊ यात नंतरच्या आहेत, शंभरच्या नंतरच्या मूळ संख्या आहेत. पण दोनच अंकी विचारले आहेत ना त्यांनी, म्हणजे शंभरच्या आतमध्ये सर्वात शेवटची कोणती असते?
सत्त्याण्णव. म्हणजे सर्वात मोठी म्हणजे शेवटची शंभरच्या आतील, तर सत्त्याण्णव मूळ संख्या आहे. तर तुम्ही मूळ संख्याचा चार्ट मी दिला होता, तो पाठ करून ठेवा. ठीक आहे. बस हे पंधरा प्रश्नाचे परत तुम्ही व्हिडिओ पुन्हा बघून वहीत लिहून घ्या, प्रॅक्टिस करा. ठीक आहे. So we have to stop now. Okay.